औचित वाणी हाँ। रहो सब बढ़िया है जाते रहो हो क्या करते हा एका टिकास काय जमले नाही नाही घरी ना का जाऊ आणि परत काय म्हणू नका आला नाही म्हणून माझी जबाबदारी आहे जागते जागते सब बढिया आहे जागते रहो सब बढ़िया है जागते रहो सब ठीक ठाक है जागते रहो सब है हयो कोण है मी जाल्या साती जाण्या भाऊजी तुम्हाला टायमिंग करतो का साडेसात आठ वाजे असतील आत्ताशी रात्री बारा वाजता तुमची ड्युटी असती असं भर दिवस फिरत असता का गप आहे मला सात वाजताच घरी जायचं मला माझ्या ड्युटी उरकून नंतर चक्रा मारायचा अजून जवळपास टायमिंग तरी झाला का काय तुमचं मी किती घाबरले तुला काय करायची मी माय दुटी करतोय ना तुला काय अडचण बिडच नाही का नाही ना चल निक ए घाबरू नको जे आल्या साथी मोबाईल आणि इकडं आता मोबाईलचं काय मोबाईलच काय म्हणजे देना मोबाईल अरे तुला काही झालं ते ही जबाबदारी कुणाची माझी का ना साथीची हा हा मग नी दे मग मोबाईल हा मोबाईल सकाळी मोबाईल घेऊन सकाळी माझ्याकडे यायचं आणि मोबाईल घेऊन जायचा कळला ना अरे गाव मला नाव ठेवतील सगळ्या जबाबदारी माझ्यावर टाकली हो गावाने माहीत आहे तुला हाय ना हाय ना मोबाईल देत जातो तुला साईन लाईन सकाळी सा आणि मोबाईल घेऊन जा भो गावाला काय उत्तर देऊ जाल्याने दुटी केली का नाही जा काका <दल्णाग> <जी पोई शीगे। द्णाग> <द्णाग> आलोय मी साथी सकाळी परत येणं पगाराला नाही म्हणायचं नाही सगळ्यांनी मला पगार देऊन टाकायचा माझा आणि त्या डेपुटीला त्यांना सांगा मी पारा करतोय म्हणून कारण जबाबदारी माझी लवकर झोपून घ्या लांडगे सुटलेत अय अय ए बावड्या अरे काय करतो राजच्याला ग्रामपंचायत तो का काय <laughs> अरे झाले दे फुटत मी तू आहे तू काय करतो इतक्या मेळात संध्याकाळी काय करतो तू मी जे आले साती अरे तुला ओळखीतो जे आले मी पण तू साडेसात लाच काय करतो पारा करतोय डेपुटी पारा कुणी म्हणायला नको जाले आपल्या दारात आला नाही बो सकाळच्या वाकडे तिकडे थोबड झाली तर कस काय बघवून करते मला अरे तू गायबा ना का, काय साडेसातला ना आठला कुठं पारा करतो का अकरा वाजेपर्यंत गावातले लोक जागेत असते मंदिरात भजन चालू असतं वाजेपर्यंत जा देव डेपुटी मला सात वाजेपर्यंत पारा करून मला झोपायला जायचं असते मला झोप नाही आवरत अरे तू काही गायबा नाही काय तो आणि त्या शामिनी बरोबर तो साथी भांडण करून लावून दिला तो बिचारा दिवस जा रात्रभर जागायचं अकराच्या पुढे आणि तुम्ही हे शाळा चालू केली का आता साडेसातला यायचं आठला तर मागं जायचं डेपुटी तू येडा वाता बरं झालं कुडंबी धारायचं गोंटेन फापा टप मारा डोक्यात एडा ना या तुम्ही त्याला मारायचे आणि अकल धर जरा साडेसातला आठ ला आलो तुला कोण पाहिजे लोक कस काही देणार नाहीत त्यांच्या दारात जाऊन काय का, का, जा, का वाजित नाही का काय ज्या आल्या तुम्हाला दिसत नाही का आता इथं तुम्ही खुडबुड करायला लागले पापमुळे आला जे आल्या थांबिल तुम्ही होते ते म्हणून वाचले नाही वा आत पोलिसालाच आता असतं तू गाय बनाय काय मला ग्रामपंचायत मी साडेआठ सात ला आठलाच बंद करतो येडा झाला काय तू थोडं काम करीत असत मी संध्याकाळी आलो सांग मला दुपारी काम असतं का शेतातलं मला ना का सांगू मी उन त्याच्याला येईन परत बाबा ए जाले अरे इतक्या लवकर नको जाऊ चायला थंडी मान समोर बाय तरी तू निघून चालला रे ए तुला काय अडचण बिडचण नाही का अडचण म्हणजे मग खुशाल तू पार देतो आणि दुसऱ्या गाडी तू निघून जातो दारा समोर जात नाही तू मी माझं काम करतोय भाऊ या कानावर शिट्टी आवाज येते ना येते का नाही अरे शिट्टी येते भाऊ ऐकायला पण नाही लांबून आवाज येतो हा तू हुशार पैसे मागायला कसं येतो माझ्या दारात म्हणून माझ्या दारातून जात का म्हणून नाही माझ्या गेटवर तो का काठी वाजिली बाई जोरात दोन शिट्ट्या वाजल्यानंतरच मला कळून की तू येऊन गेला म्हणून ए शिट्टी फुकू भोग पार गाल भोगायला हो लागल्या पण तुला दिसलं ना येतो मी पारा करतोय म्हणून एवढा मोठा मी पैसे देणार तुला मग तुम्हाला दारातून नाही गेला तर लोकांच्या गल्लीतून दशीन दारातून दशीन आणि माझ्या घरीच येत नाही काय उपयोग त्याचा अय गल्लीत येतोय गल्ली ना मी गल्लीतून दिसत नाही ग तुला चाललेला असं मस्त पैकी जागते रो हा जागते राय मला नको सांगू तू मी नाही तुला पैसे तुला सांगतो येऊ येऊया पैशाला सांगू तुला मग हा कस काही देत नाही बघा दारात येत नाही काही नाही दुसरे जागते बसले का अण्णा हा बसलो बसलो हा बसलोय चला पैसे द्या मला कशाचे रे का राखण करतोय तुम्हाला टच सुद्धा होऊन देतोय का मी रातच्याला अरे कोणाचं राखाण कव्हा करतो तू कोणला पैसे मागतो लई जायला लगरीब होतो कायचा नागरिक पण म्हणजे मी साथी नाही का साथी जालो साथी अरे साथी म्हणजे सात वाजता झोपतो म्हणून साथी का अरे सात सवा सातला मी जेवण करू तेव्हा येतो आणि त्याच्यानंतर कवा रे तू दिसला का मला कवा का काय वाजवलंय काठी वाजवली आवाज दिला <laughs> काय बोला तुमच्या टाकीला कोण वाजित होता मग काळ काळ काय तो डरम फोड <laughs> <कार, laughs> <कार> तो फोडा काय वाजू वाजू फुटला तू एक काम कर तू पैसे तर नाही दे माझ्या डरमाचे दोनशे रुपये दे मलाच दे दोनशे रुपये तुमच्या घरा पैसे सातरा वाऱ्यात इकून दहा पावलं तिकून दहा पावलं हिंडायचे पैसे द्या डोकं नको खोटं नको बर का, का तू मायला उलट माय ड्रमचे दोनशे रुपये दे आणि तुला पैसे नाही काय नाही सातच्या पुढं का अरे पूर्वी दरोडे सात वाजता व्हायचे आहे तवा येत होत आता चोरे एक ते तीन पाठ आणि तू तर नऊ वाच घोर होतो तुलाच उलटवा लाचं लाव अन्न इथ सहाला चोऱ्या होत्यात लोकांच्या त्याच्यामुळे मला सात वाजेपर्यंत सातीच काम करीत असताना मला एक ते पाठ कोंबड उगूस तर आवाज दे मी तुला दोनशे <laughs> नाही तीनशे रुपये देईन किती का देईन माहित का झोपतो सात वाजता घोरतो पडवतो तुला दुसरे उठी देत काय साथी तू बर बर मला सात वाजता झोपणारा साथी नाही ये के पैसे येऊले बाय जोपायचं नाही काय कधी डोळ सुद्धा काय बोलतो भाताऱ्या माणसाला वडील ना कधी आयल्या लोक पैसे देत नाहीत एवढा जागा होतो राहू सहा वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत एवढ एवळ मा तोंडाला पाणी नाही राहिले रातच्याला तुम्ही देवाचे तर आरातच भेटले भाऊ मग पैसे दे माई कशाचे पैसे रात्री नव्हते हिंडत का मी साथी तू साथी म्हणून हिंडतो का मग तुला पैसे देऊ का मी मग अरे येडपाटा सातलाच हिंडवतो तू साथी बनून तुला काय पैसे सातला येतो आठला बरोबर जातो आज सात ला आठ ला कोणते लोक गावातले जोपले सातला का येतो ग्रामपंचायत पैसे आलो होतो नव्हतो ते तुम्ही होते म्हणून वाचले दुसरा असतं हानला असते ना तू हे पाना सोड तुला ग्रामपंचायत राखण दिलेलं आहे गावातल्या काही महत्वाच्या वस्तूचं राखण दिलेलं आहे ते सोडतो तू आणि गावात सातला जेवण हिंडतो तुला कस काय पैसे द्यायचे ग्रामपंचायत ग्रामपंचायतीचा पगार भी घेतो तू कस काय पैसे द्यायचे म्हणजे हिंडत नाही का मी साथी म्हणून पर शिट्टी वाजूबाजू माझ्या घालपू घ्यायला लागल्या अरे तुला आता काय बोलावा तुला ना रेड्या करू नको तू तू ये ना तुझं तुला राखण करायला दिलं ना तेवढंच कर साथी नको हो तो गावातला चांगला साथी हाकून दिला बिचारा अकरा साडे अकरा बारा येऊन सकाळीचा तीन वाजेपर्यंत चार वाजेपर्यंत जागा राहायचा आणि जा। तू साथला येतो आणि आतला घोरत असतो डार डूर ढार डूर ते घोरणेरी चोरटे येतेत का आता येतेत का मी साथी झाल्या बसून आलं का कुणाला बोट तरी लावलं का आणि लावून बी देणार नाही आल्या चोरटे काय बाहेर गावचे नसेल गावातलेच भुरटे चोर आहेत एकमेकाकडे करणारे तुम्हाला सांगायला लागला पैसे नाहीत माझ्याकडे घडून करू नको बाकी ना काय म्हणे तुला चांगली मुठ सव्वा लाखाची दोन रुपये रुपये पैसे दर तुमचे उपकार करता कामा दोन रुपये देऊन म्हणजे एवढा हे खालच्या पातळीच आहे का मी दोन रुपये घ्यायला कष्ट दोन रुपयाचे आहेत सातला येणे ना आठ ला जाणे निस्ते माझ्या करायची रुपया तास द्या नाही रुपया तास देत बया तरी येतात का तुला ग्रामपंचायत पगार देत नाही का तुला ग्रामपंचायत पगार देते का नाही आमच्या गुण दरबारला दहा पन्नास काढते <coughs> अरे सोड रे पण आगोर फुटून निघन नका देव पैसे देवाच्या दार तुम्हाला बरं झालं राम भाऊ तुम्ही इथंच भेटले बर काय म्हणत नाही पैसे द्या माझे पैसे बिसे नसतो कस काय मी रातच्याला साथी नव्हतो झालो का मला माहित नाही हा मला नाही माहित हो द्या पैसे पैसे नाही माझ्याकडे एवढं मी राशन करतोय तुम्हाला बोट तर लावलं कोणी नाही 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 मी चाललोय पैसे नाही माहिती नाही का काय अरे दादा काही चिम श्याम थांब काय अरे पैसे पैसे अरे साथीचे साथीचे पैसे हा तुला रात्री सांगितलं होतं मी त्या दिवशी सात वाजताच हिंडत हा आणि माझ्या घरासमोर तू जात भी नाही तू कस काय पैसे देऊ रे तुला कस काय पैसे देऊ म्हणजे सात वाजता हिंडतो म्हणजे लोकांना दिसाव म्हणून हिंडतो तुम्ही सात वाजता असा नसतो साथी भाऊ मग भर जागावं लागत शिट्ट्या वाजव्या ला वा लागत त्यात काठी वाजावं वा लागत आणि प्रत्येकाच्या घरासमोरून जावं लागतं दोन गल्लीतून माझ्या दारा दारासमोरून सु जात नाही तू मला म्हणतो साथीचे पैसे रे मी नसत रुपये तुला हे श्याम्या रात्री काय शिट्टी वाजली नव्हती काय मी काय ना शिट्टी माझ्या रे हा खाना तो वाजून तू मानला तर पण पैसे दे पैसे नाही भेटणार तुला आधी राखण कर चांगली देईन तुला पैसे आणि माझ्या समोरून जायचं तरच पैसे आता असे पैसे नाही मिळणार तुला तुला सांगू पैसे दे तु ला। तु ला सांग बर का श्याम्या काय करशील तू काय पैसे काय करशील सगळ्याच्या नादी लाग पण जाल्याच्या नादी लागो कुणी मला पैसे दिलेले नाही श्याम्या कसे देते तुला पैसे लागले का आम्हाला तुला पैसे देते तु? माझी आय सगळ्या पुट्टीची शाळा दिसती राव सुगंधा पैसे चल कशाचे कशाचे म्हणजे इथून रात्री राखण नाही केलं तुझ माझं राखण केलं मग सातीचे काय संबंध मला आजपर्यंत आवाज नाही आला तिथं काय कानात बोळे घालत बसली होती काय तू कानात बोळे म्हणजे मीच उलट मला घरामध्ये लगेच आवाज आला पाहिजे मला आजपर्यंत दांड्या बिंड्याचा आवाज नाही आली तुला लावून टीव्ही बसायची सवय मी इथं किती चार पाच चक्र मारले तुझ्या मारले असती मानल्या दिसले पैसे नाही माझ्याकडे दे द्यायचे पैसे नाही सांगितलं पैसे नाही माझ्याकडे एवढं राग करून पैसे देत नाही तू काय संध्याकाळी सात साडे ला वाजून चक्रा मारता का रात्री अकरा साडे अकरा नंतर मारायला लागला तुम्ही दिसले काय मला अकरा साडे अकरा नंतर इथं अकरा वाजता मी चक्र मारित असतो जाऊ पैसे पैसे नाही माझ्याकडे डोक्याला कोणी द्याय ना दाखवतोच मी माकाच का सुना सुन सुन आप आपके माझ्या भरशावर कर राहू तुम्ही तुमच्याच भराश रा पोटी काय झालं तरी मला मत बताव तुम तुमारे भरसे घेतलं तू आणि दिवसा काय चाललंय तू काटा घेऊन काय चाललं दिसत नाही का काय चाललंय म्हणजे तुला तू आता दिवसायला लागला भरसे मे रो मेरे भरसे मत जाओ पिऊन आला काय तो फोडीन तू जर परत जर दिवस आला नाही मातारी झोपली आत मध्ये दुखत आहे तिचं बेड करू नको आणि तू दुपारीच कम चालू झाला पिऊन चालू झाला काय तू पैसे नाही दिले म्हणून <laughs> अरे गप्प हात घालशील सुन सुनो सुनो ध्यान मी रखो काय तुम तुम्हारे ध्यान मी रखो जा, जा।, जा। देव साहेब मग तकलीफ द्यायला लागला आता तू इकडे मग तुला सांगतो मात्र दानकत देतो काय व्हायचं की अडे मेरको ना क्या क्या बताना था तुमको मालूम काय तुम तुम्हाला ध्यान मे रखो सुनो आप चांगला गावातला साथ्याकून दिला नाल ऐका ना दिवसात लोकांना तकलीफ द्यायला लागला दारू पिऊन चांगली फिड केली हो मी याला ग्रामपंचायतीशी पाहिजे याला कुलूप लावी तायरे मेरे भरसे मत्र आप आपण सांभाळो हा मेरे भरसे मत्र हो अरे अरे <laughs> आता दिवसा अ मी आता साथी वाहणारी अरे काय बाबा आहे जाली तर तू आता तू दिवसा हिंडायला लागला दिवसा वाजायला लागला मेरे भरसे मत्र रहो तुम तुम्हारे भरसे मे रहो तुझे भरसे कोण राहणार रे भाऊ अरे दिवसा माग तू जरा भाऊ करू वाट आहे अरे रातच काम दिवसा त्याच्या आईला काय कस काय करावं याच्या पेला ना तू आंबट वाज खुद खुदा शेर तुम तुम्हारे भरसे रहो हिंदी बोलतो दारू पिऊन काय

कुलपा तुम तुम्ह भरसे मेर तुम तुम तुमको ध्यान रखो तिला सांग आल्यावर ये येऊन गेला म्हणून हा ध्यान मेर रखो तुम तुम्हारे ध्यान मेर रखो काही चोरी झाले तर ज्याल्याला सांगायचं नाही बर का ज्या तुमचं बोलणं ऐकणार नाही आणि मी कोणाला बी काय बने काय करतो का ना दारात येऊन ए तुला सांगायला आल परत जे आले आला नको म्हणून अजिबात कुठं रात्री येत आहे ना तू तुला ना मी आता रात्रीला दिसत नव्हतो ना अरे येतच नाही तू म या त्या शेजारच्या गल्लीतून जातो कोण म्हणलं कोण म्हणलं म्हणजे माहितीने पाहिले मी स्वतःची तू काळजी घे श म्हणजे काही चोरी बिरी झाली तर मी बोलून देणार नाही रे भो खंबी रे स्वतःला स्वतः सांभाळावा हि गावानी जबाबदारी घ्यावा केव्हा आम्ही आमची जबाबदारी अरे निक ना चल केव्हा मी आमची जबाबदारी सांगत आहे मेरे भरसे मत मत्र बरं का द्या पोटी तुमचं काही झालं ना मला पाठ्याला सांगायचं नाही तुला सांगू नको तुम्ही माहिती भाऊ अरे ते म्हातारी काल आणली तुला पैसे नाही दिले म्हणून तू मधला घ्यायला लागला माझा लग मेरे बरसे मत राहू असं म्हणायचोर कोण राहतो गाव जर सोडलं ना तर मला गाव तुझा जा ना तू माहिती अरे ना बाबा तु हात जोडत का मला तुम्हाला एकच सांगायचं होतं काय मी आता रातच्याला जागणार नाही आणि झोपणार मी नाही अरे सकाळ धरून तीन बारा सांगितले तुम्ही नको नको देऊ न तुम ध्यान मे तुम्हारे भरोसे भरसे रहो तुम्ही तुमची काळजी घ्या घराची चोरी बिरी झाली तर ह्या जाळ्याला काही सांगायचं नाही जाळ्याला परत जाल्या तुम्हाला बोलून देणार नाही द्या ठेवा का काय मी नुसतं दारू पिऊन काय जावा काय जावा बडबड करू ना काय झालं पहिलेच सांगते सांगतेला बाहेर नको येऊ बाई तू तुझ्यावर ध्यान ठेव ग जागते को तुमके मे रो मागा येतो काय रे माझा मागा मग चालला काय तू कुठं माग माग मी मागे तुम्ही कुठं चालले मी चाललो माझा पुढं तू माझ्या माग कसरी येतो मग जाना पुढं पुढं मग कसे रे मागू जागते राहून सांगितलं ना करू मी मागे काय करीन तुम्ही पुढे पुढं मी माझा मागे राहीन तुमचे काय वयाच आरडू नको मग तू मला लक्षात ठेवा तू अ माझं तोंडे तुमच्या तोंडाने का मी अरे बायता डोकं मारे एक तर साधीच करू नको सरकले तर केस ती सारखीच दिसते मला कुठं अरे काय बोलावात सांगत तू ये ना स्वतः स्वतःच राखण करा अरे करतो ना तुला सांगायची गरज नाही का सांगितलं तुला जागते र श्यामा त्या जाण्याला समजून सांग थोडं थो तो आहे दोस्ताला काय समजून सांग मला दिलाय का ते पालक दिनाच आकल्याचं पते नाही काय राव सांग समजून त्याला काय सांगू मी ते मला वाईट देतो माझ्या घरी बसला तिला मी माग हिणायचं दिवसा मी मागेच आठला तुम्हाला साथ येऊन जातो कोणचे पैसे द्यायचे याला तुम्ही ठेवले काय आम्हाला त्याला अरे कामाला ठेवले ग्रामपंचयात बद्दल पे बगार घेतो बाकी कोण दुसरी कोण पे परत पगार काढ काय पगार डोमळे सात वाजता हिंडतो तुम्हाला दारा समोर अरे नाही नाही गावाला तरज दिला भाऊ ते त्याच्या त्याला दिपड फोडय दिपड फोड काय पैसे मागातो काही करतो कुड आपटी तर अवते याला रे नको वो ডেপুটি त्याला दी पैसे द्या दे उचकोण देला ओ काय करायचं मला एकच सकाळ धरून एकच शब्द लावलाय मेरे भरसे मात्र भरोशा कोणच गाव याच्या आता आम्ही देऊ आमचं बघू तू नको चोरी झाली चोरी गेली तर ह्या जे आल्याला बोलायचं हे तू ऐक नको भान करू आहे ऐकत रावठे पुढे याचे पैसे देऊन टाका बरं याचा हिशेब मिटवण गावाची घाण गपच आहे પૈસા પૈસે પૈસા ગાવાથી ડેપ્યુટી સમય તાપે લખો ભાન ભાન કરું ભરી આખ્યા ગાવા મારા તમી ડેપ્યુટી ગાત લે તગુન ટાકાશ રૂપિયા દઉન ટાકા મા गाड्या भानभाऊ येड सहाशे रुपये आणि आता अण्णा तुला श्याम आहे तू आपण येतं तुझी नोकरी आजपासून बंद तुझं ग्रामपंचायत तुझं संध्याकाळी ते बी बंद आणि गावातलं तुझं ती फिरायचं बंद पैसे आणि तू परत आता तुला तू आता अरे दिले नाही आपले उदार राहू दे हे धर भाऊ त्याच्या भीत त्याच्याकरता राहीन राईन आणि ज्या गावाला तर नाटक देऊ नाही नाही आजपासून नोकरी पण आजपासून त्याची संध्याकाळच हे ना ते शिपाई नाही तू ग्रामपंचायती पाणी भरतो ना हे धरा तुमचे पैसे हाय का मला काय वाटलं मी दारू पिऊन आलो काय हाय का म्हणजे मी नाटक करीत होतो नाटक नाही नाटक तू का म्हणजे मी माझं साथीचं काम करीत होतो लोकांच्या दाराने गेलो लोकांनी मला पैसे दिले का अरे काय बनायच्या आल्या काय साथीचं काम करतो सात ला चालू होतो फिरायला साडेसात सात आठ ला तर तू घरी जातो ना साडेआठला तर घोरत राहतो तू जेव्हा चोराच खा होतो राहतो गोदडीत अरे भाऊया एक दीड दोन वाजता यावं लागेल चक्कर मारायला गावात रात्री रात्रीच तुला जमणार आहे का बस तू घराच्या आज बस होतो कठी तू आम्हाला साथीच नको तू आजपासून नोकरी पण पैसे पैसे छान देशमान करू नको काय लाल गाजरा इकडे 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 तुझ्या धीरभर तुला जर नीट नोकरी करायची नीट हे करायचं असलं ना तर संध्याकाळी अकराच्या पुढे हिंडायचं सकाळी पाठव चार वाजेपर्यंत बरं का तुला आम्ही साथी म्हणून बी पैसे देऊ आणि तुला ग्रामपंचायतीचा बी वेगळा पगार देऊ फक्त लोकांना बैठक देऊ नको आणि पिऊन राहायची लोकांचे दार वाजायचे नाही तुला ना लांबून साहेब जागते रोग करायचं तुम्ही लोकांच्या दारांनी जाऊन सांगा ना त्यांना की जालेला सकाळ सकाळ तुम्ही देत म्हणून पैसे सकाळ नाही रोज करून पैसे देऊन तुला महिन्याच्या महिन्याला पैसे असते रोज नसते पैसे एक काम कर आता हे ना याला वाटलं रोजच पैसे होऊन इंडक आठशे रुपये आठशे रुपये आणि तुला माहिती आहे माहिती लोक आहे ना मी सांगतो साऱ्या गावाला याल आणि रातचं बाराच्या पुढे आलो सात वाजता नको हिंडून मेरे भरसे नको नको लोक आहे आईला कुडून आपल्या गावात आलं हे नको नको केली नाही येऊन पैसे समजून सांगते मित्राला जाऊन आता बरोबर पेत नको बसू एकाच्या एकाच माळाचे मध्ये घेते नाही एका न घेत केलं होत येऊ का